नमस्कार मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे की मुंबईचे डॉक्युमेंट verification कधी होणार? मागच्या वेळेस काही सोर्सनी म्हटले होते की जूनमध्ये डॉक्युमेंट verification होणार, पण आता जून खतम होत आलेला आहे, अजूनसुद्धा डॉक्युमेंट verification झालेले नाहीत. बट तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की MSFनी एक लिस्ट प्रसिद्ध केली आहे, त्यामध्ये सर्व वेटिंगवाले त्यांनी घेतलेले आहेत. यानुसार हे सिद्ध होते की मुंबई पोलिसांनी, मुंबई पोलीस रिक्रुटमेंट टीमनी MSFला ते लिस्ट प्रोव्हाइड केलेली आहे MSFमध्ये सिलेक्ट करण्यासाठी. यामुळे ते लगेच डॉक्युमेंट verificationची स्टेज चालू करणार आहेत. माझ्या अंदाजानुसार ते 10 तारखेच्या नंतर डॉक्युमेंट verificationची प्रोसेस चालू करेल, हा माझा अंदाज आहे. बट ऑफिशियल अपडेट अजून आलेली नाहीत. बट तुम्ही समजू शकता की 10 तारखेच्या नंतर डॉक्युमेंट verification चालू होण्याचे चान्सेस आहे. म्हणून आपले डॉक्युमेंट वगैरे प्रिपेअर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला समोर कोणता त्रास होणार नाही. Please subscribe my channel. Thank you.